आज मी खेकडा रेसिपी तुमच्यासाठी घेऊन आली आहे. ही खेकडा रेसिपी म्हणजे खेकडा करी कशी बनवायची ते मी तुम्हाला आज सांगणार आहे. ही क्रॅब करी बनवण्यासाठी आपल्याला खेकडे लागणार आहेत. तर मी आठ नऊ खेकडे आणले आहेत. थंडीच्या दिवसात आणि पावसात आपण आवर्जून ही रेसिपी करतो. बाळंतिणीसाठी ही रेसिपी खूप छान आहे. नक्की बाळंतिणीला बाळंतिणीला तुम्ही देऊ शकता, कारण ही उष्ण रेसिपी आहे, त्यामुळे ती तिच्यासाठी ही उपयुक्त अशी खेकडा करी तुम्ही बनवू शकता. तर ही खेकडा करी थंडीत आणि पावसात आपण जास्त प्रमाणात बनवतो. तर ह्याप्रमाणे आपण खेकडे घेतलेत. तर खेकडे मी मीडियम साईजचे आठ नऊ खेकडे घेतलेत. ती स्वच्छ पाण्याने चार पाच वेळा मी धुवून घेतले आणि आता ते साफ कसे करायचे ते दाखवते. तर ह्याप्रमाणे मोठे मोठे पोटाचा भाग जो असतो तो चमच्याच्या साहाय्याने आपण त्याला वेगळा वेगळा केला आहे. कडक भाग असतो तो आणि हा ह्याचे पाय असतात, बारीक पाय असतात आणि मोठे पाय असतात. ते मोठे पाय आपण रश्श्यामध्ये टाकणार आहोत आणि बारीक पाय जे आहेत ते आपण मिक्सरला लावून त्याची पेस्ट करणार आहोत. त्यामुळे ना खेकड्याच्या रस्स्याला खूप छान चव लागते. तुम्ही नक्की ही रेसिपी याप्रमाणे करा. मालवणीपद्धतीने मी तुम्हाला दाखवते. ही रेसिपी नक्की ट्राय करा, तुम्हालाही खूप आवडेल. तर हे खेकडे मी असे चमच्याच्या साहाय्याने कडक भाग आपला काढून घ्यायचा आहे. असा दोन भाग करायचे आणि त्याचं स्वच्छ करून आपण ते खेकडे आपण घेणार आहोत. तर त्याचे मिशा आणि धागे असे साफ करून घ्यायचे आहेत. ह्याप्रमाणे सा स्वच्छ साफ करून घ्या. नळाखाली साफ करून घेतले तरी चालेल, म्हणजे स्वच्छ निघून येतील. आणि ह्याप्रमाणे अंड्याचा भाग आपल्याला घ्यायचा, बाकीचा काळा भाग आपल्याला फेकून द्यायचा आहे. आता त्यासाठी लागणारा गरम मसाला मी एका एक चमचा तेलामध्ये फ्राय करून घेणार आहे. त्यात धने टाकले, लवंग, काळी मिरी, दालचिनी, आलं लसूण घातलेत आणि ते व्यवस्थित फ्राय करून घे घेतली आहे. आता ह्याच्यामध्ये गरम मसाला आवर्जून टाका, म्हणजे सरा साराला किंवा करीला खूप छान टेस्ट लागते. त्यामुळे गरम मसाले तुम्ही नक्की क टाका. गरम मसाल्याची पावडरही टाकू शकता, पण असे खडे मसाले तुम्ही तेलात भाजून टाकले तर त्याची चव खूप छान लागते. तर कांदे मी दोन त्याच्यामध्ये कापून ते पण भाजून घेणार आहे. ओलं खोबरं मी यामध्ये अर्धी वाटी घेतले आणि तेही व्यवस्थित बारीक तुकडे करून मी त्याच्यामध्ये लालसर होईपर्यंत भाजून घेणार आहे. याप्रमाणे लालसर होईपर्यंत मिडियम गॅसवरती मी सर्व साहित्य भाजून घेतलं आहे. त्यात कोथिंबीर टाकली आहे आणि दोन हिरव्या मिरच्या टाकल्या आहे. हिरव्या मिरच्या टाकल्याने आपल्याला टेस्ट खूप छान लागते वाटणाला, त्यामुळे हिरव्या मिरच्या कोथिंबीर पण टाकून घ्या. आता खे खेकड्याचं मोठे पाय आणि पोटाचा भाग मी एका बाजूला केला आहे आणि हे मिक्सरला बारीक पाय लावायचे ते वेका वेगळे बाजूला ठेवले आहेत. आता खेकड्याला आपण फोडणी घालून घेऊया. त्यासाठी मी दोन मोठे चमचे तेल घालून घेतलं आहे आणि त्या तेलामध्ये आपल्याला बारीक चिरलेला कांदा घालून घ्यायचा आहे. एक मोठा बारीक चिरलेला कांदा मी त्यात टाकून घेतला आहे आणि आठ दहा कढीपत्त्याची पानं मी त्यात टाकून घेतले आणि मऊसर होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. आणि ह्या फोडणीमध्ये आपल्याला आलं लसूणची पेस्ट ही घालून घ्यायची आहे. ती एक चमचा मी एक चमचाभर भरून मी एक पेस्ट घालून घेणार आहे आणि ती त्या आलं लसूणची पेस्ट त्या तेलामध्ये चांगली परतून घेणार आहे. त्याचा उग्रपणा आपल्याला घालवायचा आहे, त्यामुळे व्यवस्थित तेलामध्ये परतून घ्या. याप्रमाणे आपण आलं लसूणची पेस्टही घातली आहे. आपल्या वाटणात तर आलं लसूण आहेच, पण फोडणीमध्ये पण जरूर घाला. याप्रमाणे आपण मसाले घालणार आहोत, तर मी त्याच्यामध्ये घाटी मसाला किंवा लाल तिखट आणि हळद मी घालून घेतली आहे. गरम मसाला तर आपण वाटणामध्ये टाकलेलाच आहे, त्यामुळे मी गरम मसाला टाकला नाही आहे. जर तुम्ही वाटणात टाकत नसाल तर तुम्ही या स्टेजला एक दीड चमचा गरम मसाला टाकू शकता. आता आपण खेकड्याचे मोठे पाय आणि पोटाचा भाग आपण त्यात टाकून व्यवस्थित परतून घेणार आहोत. याप्रमाणे स्लो गॅसवरती जरा परतून घ्या, म्हणजे आपले मसाले भाजणार जळणार नाही. याप्रमाणे आपण स्लो गॅसवरती परतून घेतलं आणि त्यासाठी आपल्याला आता चवीनुसार थोडंसं मी झणझणीत पाहिजे म्हणून मालवणी मसाला दोन चमचे घालून घेतला आहे. आणि त्याच्यामध्येच आपल्याला गरम पाणी आता एक ग्लास ओतून घ्यायचं आहे. आणि मसाले जळू नये म्हणून आपण पाणी घातलं आहे आणि आपले खेकडे शिजावे म्हणून आपण पाणी घालून आता त्याला पंधरा मिनटं झाकून घेणार आहोत आणि पंधरा मिनटानंतर आपले खेकडे व्यवस्थित शिजून निघतील. याप्रमाणे झाकून ठेवा आणि पंधरा मिनटांनी मधी मधी हलवत राहा आणि पंधरा मिनटांनी आपले असे खेकडे तयार झालेले आहेत. आपले ते खेकडे असे चांगले वाफून निघाले आहेत आणि व्यवस्थित शिजले गेले आहेत. याप्रमाणे पंधरा मिनटानंतर आपण आता वाटण घालून घेणार आहोत. वाटण जे आपण खोबरं आलं लसूण पेस्ट आलं लसूण आणि खोबरं कांदा वा भाजून घेतलं होतं ते आपण वाटण त्यात पाहिजे जेवढी पाहिजे आपल्याला ग्रेव्ही तेवढं वाटण घालून घ्यायचं आहे आणि तेवढंच आपल्याला पाणीही घालून घ्यायचं आहे आणि पातळ आपल्याला जेवढी पाहिजे तेवढी ग्रेव्ही करायची आहे. याप्रमाणे वाटण आणि पाणी घालून आपण परत दहा मिनटं शिजवून घेणार आहोत. व्यवस्थित मिक्स करायचं आहे आणि दहा मिनटं परत शिजवून घेणार आहोत. आता दहा मिनटानंतर आपल्याला हे वाट पायाचं पेस्ट करून आपण ती गाळून त्याच्यामध्ये घालणार आहोत. तर आता आपण ती पेस्ट तयार करूया. कशी तयार करायची ते मी सांगते. मिक्सरच्या भांड्यामध्ये ही पेस्ट घालून आपण पाणी घालून अशी बारीक पेस्ट तयार केली आहे. आता त्याच्यामध्ये आपल्याला परत एकदा एक ग्लास पाणी घालायचं आहे आणि ही पेस्ट आपल्याला चांगली गाळणीने गाळून घ्यायची आहे. आता आपण ती गाळून घेणार आहोत. बघा, ह्याप्रमाणे पाणी घालून आपण आता ती गाळून घेऊया. तर इथे आपले खेकडा आपलं व्यवस्थित शिजलं आहे. तर खेकडा शिजल्यानंतर आपण आता वाटण घालून शिजवलं आहे दहा मिनटं. त्या शिजलं त्या दहा मिनटानंतर आपण आता मीठ घालून आता व्यवस्थित त्याला परतून घेणार आहोत. चवीनुसार मीठ घातलं आहे. आता आपले खेकडे व्यवस्थित तयार झालेले, करी तयार झालेली आहे. मालवणी पद्धतीने तयार केलेली ही खेकडा रेसिपी आहे. तर आता आपण त्याच्यामध्ये लास्टला आपल्याला ती पेस्ट गाळून अशी टाकून घ्यायची आहे. जर तुम्हाला असं जमत नसेल तर तुम्ही एका भांड्यामध्येही गाळून घेऊ शकता. व्यवस्थित अशी गाळून घ्यायचं आहे आणि त्याचा चोथा आपण टाकून द्यायचा आहे. आणि ही गाळलेली पेस्ट आपल्याला त्याच्या शेवटी आपल्याला टाकायची आहे.
आपला खेकडा व्यवस्थित शिजून झाल्यानंतर शेवटी आपल्याला टाकायची आहे आणि त्याच्यानंतर आपण कोथिंबीर टाकणार आहोत आणि एक मिनटं फक्त शिजून घ्यायचं आहे. याप्रमाणे शेव टिप्स लक्षात घ्या, ही पेस्ट आपल्याला लास्टला टाकायची आहे, नाहीतर आपलं खेकड्याचा रस्सा फुटू शकतो, म्हणून आपण ही पेस्ट लास्टला टाकायची आहे आणि कोथिंबीर टाकून गॅसची फ्लेम बंद करायची आहे. याप्रमाणे आपला खेकडा तयार झालेला आहे, खेकडा रेसिपी तयार झालेली आहे. तर ही खेक खेकडा करी किंवा क्रॅब करी तुम्हाला कशी वाटली नक्की मला कमेंट करून सांगा. जर तुम्हाला ही माझी रेसिपी आवडली असेल तर प्लीज मला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. नमस्कार.